मित्रांनो, जय भारत. Republican News India मध्ये मी पी टी साळुंखे पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत करीत आहे. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये एका समाजाला किंवा एका कुटुंबाला धरून, एका पीडित कुटुंबाला धरून जो पीडित कुटुंबावरती जो अन्याय करण्यात येत आहे, त्या अन्यायाचा विषय आज आपण या ठिकाणी जाणून घेऊयात की नक्की त्यांना कोणता त्रास होत आहे त्या पूर्ण कुटुंबाला. अं, ताई नमस्कार.
जय भीम.
जय भीम. नक्की काय सांगाल, काय त्रास होत आहे आपल्याला?
आम्ही गेल्या पिढ्यानपिढ्या तिकडे राहतोय. माझी आता बाकी सगळे वारले आमच्या घरातले, माझी आई आणि आम्ही दोघीच बहिणी आता तिकडे राहतो. पण जे आमचे बाजूचे आहेत ते गवळी समाजाचे आहेत आणि ते गेल्या दहा वर्षापासून आम्हाला अ, घरातून निघून जाण्यासाठी टॉर्चर करतात बेसिकली. ते लोक म्हणजे रस्त्याच्या मध्ये थांबणार, त्यांच्या घरातले पुरुष मंडळी दारू वगैरे पिणार, रात्रीचं भांडणं काढणार आमच्या. आणि तुझा दरवाजा आहे तिथून फक्त एक व्यक्ती जाईल एवढीच जागा आहे, लाकडांचा जिना आहे तो, त्या जिन्यामध्ये थांबतात ते लोक आणि इकडं तिकडं म्हणजे नाही का असं हात लावायचा प्रयत्न करतात. आणि ह्यांच्यावरती दोन हजार तेवीस मध्ये आम्ही याच गोष्टीला घेऊन कंप्लेंट सुद्धा केलेली की हे लोक असे थांबतात आणि माझ्या बहिणीला हात पण लावला होता त्यांनी भांडणाच्या ह्याच्यामध्ये.
साधारणपणे ते जे गवळी कुटुंब आहेत त्यांची म्हणजे किती, साधारणपणे किती कुटुंब आहेत?
अ, प- त्या जागेचं नावच आहे गवळीवाडा. तिकडं आपलं एक एक दोन घरच आहेत अ, बौद्ध समाजाचे, आपलं बाकीचा सगळा तो गवळीवाडाच आहे.
मग जो गवळीवाडा आहे त्यातील जे काही घाणेरडे कृत्य करणारे काही लोक आहेत त्यांच्या विरोधात आपण पोलीस प्रशासनामध्ये काय अर्ज वगैरे दिला होता का?
हो, गेल्या दहा वर्षापासून आपण अ, आम्ही तिकडे जातोय. लष्कर पोलीस स्टेशन त्या भागातलं प- हे पडतं, तर आम्ही तिकडं गेल्या दहा वर्षापासून एनसीज देतोय, एफ आय आर सुद्धा केली आहे. ते लोक म्हणजे त्यांना आम्हाला समजावून दे- देण्यात येते. आम्हाला दीड दीड वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये रात्री बसवलं जातं आणि जेव्हा की आम्हीच कंप्लेंट करायला गेलेलो असतो, ते लोकांना आमची क्रॉस कंप्लेंट होती, त्यांची कंप्लेंट आधी घेतली जाते आणि आमची क्रॉस कंप्लेंट त्याच्यानंतर घेतली जाते दीड वाजेपर्यंत बसवून. त्याच्यानंतर जेव्हा आम्ही सीपी ऑफिसला सुद्धा अर्ज केलेले आहेत की आम्हाला एवढा त्रास होतोय, त्या सीपी ऑफिसचं जेव्हा पत्र येतं त्याला उत्तर द्यायला ते फक्त आम्हाला समजपत्र देतात. काही त्यांच्यावरती ऍक्शन घेतली जात नाही अजून अजून पण त्यांच्यावरती काही ऍक्शन घेतलेली नाहीये.
साधारणपणे आपण अ, पोलीस प्रशासनाला किती वेळा अर्ज दिला होता?
पाच सहा वेळ झालेली आहे, पण ते लोक एनसी हे घेतात आणि आम्हाला समज, तुम्हाला समज देतो आणि त्यांना पण समज देतो हे बोलून आम्हाला तिथून ते लोक काढून नाही, काहीच नाही.
नाही. फक्त आम्हाला तिकडे बोलवतात, ठीक आहे, आम्ही त्यांना समज देतो, त्यांना बोलवून घ्या, आम्ही त्यांना समज देतो. त्याच्यानंतर ते गेल्यानंतर आम्हाला सांगतात की ते खूप डेंजर लोक आहेत, त्यांच्या नादी लागू नका, तुम्ही काम करणाऱ्या मुली आहेत, गपचूप आपलं मान खाली घालून जायचं, काम करायचं आणि घरी जाऊन झोपून जा, असं सरळ बोलतात आम्हाला.
आपल्या कुटुंबामध्ये कोण कोण असतं?
अं, माझी लहान बहीण, मी आणि माझी आई.
या पूर्ण कुटुंबासाठी म्हणजे पोलीस प्रशासनाला एखादं संरक्षण द्यावं असा कोणता आपण अर्ज वगैरे केला होता?
केला आहे, केला आहे. सीपी ऑफिसला हे पण अर्ज केला आहे की आमच्या जीवाला धोका आहे, कारण की हे वारंवार दारू पिऊन दरवाजात थांबतात. आता जी लास्ट भांडणं झाली होती त्याच्यामध्ये त्या लोकांनी चावकं कुत्रं पण आणलेलं अंगावरती सोडायला आम्हाला. मी चौकीत गेले होते कंप्लेंट करायला, माझी बहीण आणि माझ्या अ, आईच्या अंगावरती त्यांनी सोडायचा प्रयत्न केला. या सगळ्या भांडणाचे व्हिडिओज आपल्याकडे आहेत, जे जे त्रास आपल्याला होतोय. आणि अ, ते अ, रांगोळीवरनं ही भांडणाची सुरुवात झाली होती.
म्हणजे समोरचं जे गवळी कुटुंब आहे हे मुद्दा म्हणून म्हणण्यापेक्षा जाणून बुजून या गोष्टी करत आहे, याचं नक्की कारण काय असेल सांगू शकता का?
हो हो हो. अ, आम्ही तिकडे कसं आहे, आमचे जे पिढ्यानपिढ्या आम्ही तिकडे राहत आलेलो आहे. तर हे जे बाजूचे आहेत, आमचे शेजारी आहेत, हे जे अ, घराचे मालक आहेत त्यांचे लांबचे नातेवाईक आहेत.
नाव काय घराच्या मालकाचं?
चवंडके.
चवणके.
हो, ते वारलेत आणि जे त्यांचे मुलं आहेत त्यांचा संबंध सुद्धा येत नाही इकडे, ते इकडे राहत सुद्धा नाही.
ओके.
जे मेन ओनर आहेत ते आम्हाला अजिबात त्रास देत नाही, ते इकडे येत नाही. पण हे जे त्यांचे नातेवाईक आहेत हे सुद्धा घरात घुसलेले आहेत. तर हे आम्हाला ह्या घरातून निघा म्हणतात. ओनर असं काही बोलत नाही आम्हाला.
ज्या वेळेस तुम्हाला ते लोक त्रास देत आहेत त्यावेळेस स्थानिक काही लोक असतात, ते त्या लोकांकडे आपण काही विचारपूस केली का की बाबा नक्की त्यांचं मत काय आहे, काय करायचं आहे?
जे आजूबाजूचे आहेत परिसरामधले त्यांना सुद्धा अ, ह्यांचा पाठिंबा आहे. आपल्या विरोधातच आहेत ते लोक, पण ते काही मदत करत नाही आणि नंतर न जाऊन एकमेकांशी बोलून हे लोक एक कट रचतात आमच्यासाठी, असं तुम्ही बोलू शकता. तर जे नेबर्स आहेत त्यांच्याकडूनही काही हेल्प भेटत नाही. भांडायला आले, कोणी मारायला जरी आलं, दिसतंय की तीन लेडीज आहेत, त्यांच्यावरती पोरं पिऊन बायका मारायला येतात, तरीही कोणी मध्ये पडत नाही.
साधारणपणे किती वर्षापासून तुम्हाला त्रास सहन करावा लागतो?
हा आता दहा वर्ष झालेले आहेत आम्ही त्रास सहन करतो.
तर या ठिकाणी बघू शकता एखादं पीडित कुटुंब जे आहे त्या पीडित कुटुंबावरती जे तिथले स्थानिक गावगुंडही असू शकतात, ते गावगुंड म्हणू आपण त्यांना, गावगुंडही असतील, जे गवळी कुटुंब आहे त्यांच्यामध्ये काही जी लोक आहेत ते दारू पिऊन म्हणा किंवा वारंवार अश्लील भाषेत शिवीगाळी करणे आणि पोलीस प्रशासनाला वारंवार पत्र देऊन सुद्धा पोलीस प्रशासन दखल घेत नाही, ही मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. यावरती आता इथून पुढे प्रशासन करतंय काय यावरती पूर्ण नजर असेल. कॅमेरामॅन डीपी सोबत साळुंखे, पुणे.